ब्राह्मणाकडे भिक्षा मागितली असता त्याची क्रोधायमान पत्नी बाहेर आली व म्हणाली, ना भात ना लात. भिक्षा तर दिली नाही व पतीच्या डोक्यावर मडके फोडले व म्हणाली, या मडक्याच्या किमती एवढे पैसे आणून द्या. व तिने पतीला घरातून हाकलवले. तेव्हा ते दोघे प्रभूंचे स्मरण करू लागले. तेथे विचित्रपूर राजाचे दूत आले व म्हणाले, आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले आहे. ते दोघे राजाकडे गेले. राजा म्हणाला, एकाएकी युवराज बेशुद्ध झाला. त्याने सांगितले, एका 16-17 वर्षाच्या दैदिप्यमान अजानबाहू यतीने राजपुत्राच्या जिभेवर विभूती घातली व तो पूर्ण बरा झाला. ते यती दत्तप्रभूंचा कलियुगातील अवतार श्रीपाद श्रीवल्लभच आहेत. माधव नंबुद्री ब्राह्मण आमच्यासह चिदंबर गावी आला. तेथे पळणीस्वामींची भेट झाली. ते म्हणाले, मी श्रीपादांच्या आज्ञेप्रमाणे लवकरच देहत्याग करणार आहे. श्रीपाद प्रभू जीवनमुक्त आहेत. सर्व सृष्टी तेच चालवतात. त्याने शंकरभट्टास कणाद सिद्धांताबद्दल वर्णन करायला सांगितले. त्यावर उत्तर देताना शंकरभट म्हणाले, मी सांगितलेली माहिती दत्तप्रभूंनी माझ्या तोंडून वदवली होती हे स्वामींना ज्ञात आहे. करुणास्वरूप स्वामींनी कणाद सिद्धांत सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, परमाणूपेक्षा सूक्ष्म अशा अणूंनी सृष्टी निर्माण झाली. यावरून सर्वात महत्त्वाचे सूक्ष्माहून सूक्ष्म अशा दत्तप्रभूंचा अनुग्रह मिळवणे जितके सोपे तितकेच कठीण आहे. सर्व मंत्र कुंडलिनी शक्तीमध्ये आहे. गायत्री मंत्र सुद्धा यात आहे. त्यात 3 पाद आहेत असा समज आहे, पण यात चौथा पाद आहे. हा असा परोरजिस सावदोम. चतुष्पाद गायत्री निर्गुण ब्रह्मा सूचित करते. कुंडलिनी शक्ती 24 तत्वांपासून या विश्वाची निर्मिती करते. गायत्री मंत्रात 24 अक्षरे आहेत. 24 संख्येला गोकुळ सुद्धा म्हणतात. गोकुळामध्ये परब्रह्म पराशक्ती हे श्रीपाद श्रीवल्लभच आहेत. सर्व जीवांना 2498 संख्या आठवण करून देतात. श्रीपाद प्रभू पीठिकापुरम येथे मानव शरीराने अवतार घेण्यापूर्वी सुमारे 108 वर्षे या प्रदेशात आले होते. त्यावेळी आश्चर्यकारक घटना घडली. हिमालयातील महायोगी बद्रीनारायण मंदिरात ब्रह्मकमळे अर्पण करून पूजा करीत ती श्रीपाद चरणी पडत. मी त्यांना विचारले, ब्रह्मकमळ म्हणजे काय, ते कोठे मिळतात? त्यांनी सांगितले की श्री विष्णूच्या नाभीतील कमळाला ब्रह्मकमळ असे म्हणतात. हिमालयात हे कमळ सापडते. ब्रह्मकमळाच्या दर्शनाने पापमुक्तता होते. श्री पळणीस्वामी पुढे म्हणाले, बाबा शंकरा, मी 10 दिवस समाधीत बसण्याचे ठरवले आहे. या काळात दर्शन घेण्याच्या आर्त इच्छेने कोणी आल्यास, साप चावून मृत झाल्यास मी समाधीत आहे सांगून मृतदेहास नदीच्या प्रवाहात अथवा जमिनीत पुरून ठेवावे. स्वामी समाधीस्थ झाल्यावर सर्पदंशाने माधव व आणखी एक मुलगा मृत झाले. त्या दोघांचे मृतदेह खड्डा खणून त्यात ठेवण्यात आले. 11व्या दिवशी पळणीस्वामी समाधीतून बाहेर येताच घडलेला सारा वृत्तांत त्यांना सांगितला. ते म्हणाले, माधवाला श्रीपाद प्रभूंचे दर्शन स्थूल रूपाने होणार नव्हते म्हणून तो सूक्ष्म रूपाने श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेला. श्रीपाद प्रभूंच्या आज्ञेने नागराजास मुक्ती दिली. श्रीपाद प्रभू हे अल्पसंतोषी आहेत. थोड्या सेवेवर प्रसन्न होऊन ते अमाप फळ देतात. इच्छित वस्तूची समृद्धी म्हणजे लक्ष्मीचा कृपाकटाक्ष. श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण लक्ष्मी, धन, ऐश्वर, समाधान प्रदान करणारे आहे. श्री चरणाच्या अनुग्रहाने माधवाच्या देहास जमिनीत पुरूनही काही झाले नाही. श्रीपादांचे भक्तप्रेम हे शब्दांनी वर्णन करता येणार नाही. माधव शुद्धीत आल्यावर तो म्हणाला, मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात पोहोचलो आणि श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेतले. त्यानंतर प्रभू आज्ञेने द्वीपाच्या मध्यभागी गेलो. ते पाताळ लोक होते. तेथे एक महासर्प होता. त्याला हजार फणे असून त्या महासर्पावर श्रीपाद प्रभू विष्णूसारखे शयन करीत होते. तो महासर्प म्हणाला, श्री प्रभूंच्या सानिध्यात आम्हाला भूत, भविष्य, वर्तमान हे वेगळे वाटतच नाही. नित्य वर्तमानच असते. त्याने ज्ञानेश्वर नावाच्या योग्याला खेचरी मृदेत बसलेल्या निराकार रूपात दर्शन तर गोरखनाथाला योग मार्गाचा उपदेश दिला. एका नागासे माधवास म्हणाले, श्री प्रभू काही वर्ष पाण्यात राहिले. वर येताना एका हातात मदिरा व दुसऱ्या हातात 16 वर्ष वयाची सुंदर कन्या होती. सदैव गुंगीत व श्री दास्यात असणाऱ्या व्यक्तीस आपण दैवत मानले होते. या विचाराने आम्ही परतलो. आमचा ज्ञानोदय झाल्यावर कळले की ती सुंदरी त्रिशक्ती रूपिणी अनघालक्ष्मी देवी आहे याचे आम्हाला स्मरण झाले. त्याने या पृथ्वीतलावर पुन्हा अवतार घ्यावा म्हणून आम्ही घोर तपश्चर्या केली. त्याचे फलस्वरूप श्री दत्तात्रयांनी पीठिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला. श्री दत्तप्रभू त्या दिवशी ज्या जागेत स्नानासाठी पाण्यात उतरले ती जागा म्हणजे कुरवपूर. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, तुला बोललेला महासर्प येणाऱ्या शताब्दीत रामलिंगेश्वर स्वामी या रूपाने अवतरून ज्योतिरूपानेच अंतर्धान पावेल. तुझ्याशी बोललेला दुसरा महासर्प ब्रह्मेज्ञ या नावाने येणाऱ्या शताब्दीत भूमीवर लीला दाखवेल. माझा जन्म कर्म अत्यंत दिव्य आहे. ते एक गोपनीय रहस्य आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री गुरुदेव दत्त.